लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी केल्याप्रकरणी अखेरीस 2 महिन्याच्या सखोल चौकशीअंती नाशिक पोलिसांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता आणि ठाकरे गटाचे तत्कालीन महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा नाशिकमध्ये झालेल्या पार्टीतील नाचण्याचा व्हिडिओ नितेश राणे यांनी हिवाळी अधिवेशनात दाखवलेला. दहशतवाद्यासोबत बडगुजर नाचत असल्यानं या प्रकरणाच्या चौकशीची मागणी राणे यांनी केलेली होती. यावर उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र fadnvis यांनी SIT मार्फत चौकशीचे आदेश दिलेले. त्यानुसार नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या डिसेंबर महिन्यात बडगुजर यांच्यासह पार्टीत सहभागी असणाऱ्यांची गुन्हे शाखेकडून सलग 2 महिने चौकशी सुरू होती. या चौकशीचा संपूर्ण अहवाल आयुक्तांकडे सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये बडगुजर हे प्रथमदर्शनी दोषी आढळून आल्यानं आणि ही पार्टी त्यांच्याच हिंदुस्थान नगर येथील फार्म हाऊसवर झाल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यामुळे अडगाव पोलीस ठाण्यामध्ये बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांनी अधिकची माहिती दिली आहे.
पोलीस स्टेशन आडगाव येथे दिनांक 27/2/2024 रोजी जी चौकशी सुरू होती व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याची, त्या संबंधाने पोलीस स्टेशनला आरोपी सुधाकर बडगुजर व इतर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
दरम्यान सुरुवातीस या गुन्ह्याबाबत पोलिसांकडून कमालीची गुप्तता बाळगण्यात आलेली होती. आज पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांनी याबाबत स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. तर बडगुजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर ठाकरे गटाला ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा धक्का मानला जातोय. संजय परमार, nashik news, Nashik.